सदुसष्ट सालापासून मी पाहत आली, म्हणजे माझ्या कानावर पडलेला आहे की विकास झाला, विकास झाला. मग नेमका विकास झाला कशाचा? बहुजन समाज तर खूपच मागे आहे, बहुजन समाजाचा काही विकास झालेला नाहीये. तर विकास झालाय ज्यांची सत्ता आहे त्यांच्या जवळच्या माणसांचा. हम्म आता तुम्ही पाहत आलेले, हे बघा, हे रस्त्याचे कामं, इलेक्शन जवळ आले की हे कामं सुरू करतात. एक महिना पण नाही, त्याच्यावर डांबर पण नाही अजून, एकदम हलका रस्ता केलेला आहे. इथे तुम्ही महा- आमराई परिसरामध्ये फिरून बघा काय परिस्थिती आहे ते.
बारामती ह्या लोकसभे क्षेत्रामध्ये आम्ही फिरत आहोत आणि या लोकसभेसंदर्भात जनतेच्या जनभावना, लोकांच्या मनात काय आहे, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न निश्चितच करत आहोत. परंतु राजकीय परिस्थिती अशी आहे की घरात भांडणं असल्यामुळे लोक तिसरा पर्याय इथं शोधत आहेत आणि तो पर्याय बहुजन समाज पक्षाने इथं दिल्यामुळे लोकांच्या मनात आता पवार नसून दुसरा कोणीतरी, म्हणजे बहुजन समाज पक्षाकडून बाबासाहेबांचा हत्ती, आपण हत्ती हा हत्तीच आपला उमेदवार आहे असं समजून इथल्या लोकांनी चंग बांधलेला आहे. आणि आता आपल्या सब सोबत बहुजन समाज पक्षाचे बारामतीचे अध्यक्ष ताई आपल्यासोबत आहेत आणि ताई आपलं स्वागत आहे AWAAZ INDIA TV मध्ये. जय भीम. आपल्याला आता आपण बघितलं की या शहरामध्ये बारामती आणि पुण्यामध्ये पवार साहेबांचं राजकारण कित्येक वर्षापासून चाललेलं आणि बहुजन समाजाचा जो सर्व मत होता, जो मतदान होता तो आतापर्यंत त्यांनाच गेला. परंतु आता इथं पर्यायानं बहुजन समाज पक्षाने एक उमेदवार दिला आहे आणि या उमेद हा उमेदवार पवार साहेबांच्या या दोन्ही म्हणजे सुनेत्रा ताई आणि सुनेत्रा वहिनी आणि सुप्रियाताई यांच्या समोर किती सक्षमपणे उभा आहे, काय सांगाल या संदर्भात?
जय भीम. <clears throat> सदुसष्ट सालापासून मी पाहत आली, म्हणजे माझ्या कानावर पडलेला आहे की विकास झाला, विकास झाला.
बरोबर.
मग नेमका विकास झाला कशाचा? बहुजन समाज तर खूपच मागे आहे, बहुजन समाजाचा काही विकास झालेला नाहीये. तर विकास झालाय ज्यांची सत्ता आहे त्यांच्या जवळच्या माणसांचा. हम्म आता तुम्ही पाहत आलेले, हे बघा, हे रस्त्याचे कामं, इलेक्शन जवळ आले की हे कामं सुरू करतात. एक महिना पण नाही, त्याच्यावर डांबर पण नाही अजून, एकदम हलका रस्ता केलेला आहे. इथे तुम्ही महा आमराई परिसरामध्ये फिरून बघा काय परिस्थिती आहे ते. तर आपल्याला जर आपला बहुजन समाज हा पुढे न्यायचा असेल, आपला बाबासाहेबांचा झेंडा संसदेत जर फडकवायचा असेल तर येत्या सात तारखेला प्रियदर्शिनी कोकरेताई यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा आणि त्यांना आपण खासदारकी म्हणून खासदारकीला मत देऊन निवडून आणायचं आहे आपल्याला. माझ्या प्रत्येक आपल्या बहुजन समाजातील सर्व लोकांना माझं एवढंच आव्हान आहे की येत्या सात तारखेला तुम्ही प्रिय प्रियदर्शिनीताई कोकरे यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा आणि त्यांना निवडून द्या, हीच माझी विनंती आहे.
परंतु आपण बघितला की इथे जे लोक आहेत ते आतापर्यंत पवार साहेबांच्या ह्या म्हणजे अजितदादा असतील किंवा पवार शरद पवार जी असतील यांच्या गटाकडे आता दोन गट झालेले आहेत आणि यामध्ये लोक फसलेले आहेत. यामध्ये बहुजन समाज पक्षाचा उमेदवार कशा पद्धतीने लढत देऊ शकतो, काय स्ट्रॅटेजी असेल, लोकांपर्यंत काय मेसेज ते देऊ शकतात?
जोरदार लढत आ- करणार आहे. प्रचार सगळीकडे चालू आहे आणि यावेळेस बाबासाहेबांचा झेंडा फडकवायचाच आहे आणि प्रियदर्शिनीताई यांना निव- याच निवडून येणार आहेत.
तर आपण बघितला की बारामती ह्या ठिकाणात बहुजन समाज पक्षाचा पहिला आमदार ह्याच ठिकाणातून निघालेला होता आणि हा इतिहास आहे. मान्यवर कांशीराम साहेबांनी इथं बहुजन समाज पक्षाची सुरुवात ह्या महाराष्ट्रातून केली. बामसेफचे खूप मोठं जो जाळं आहे ते इथूनच त्यांनी निर्माण केला आणि बहुजन समाज पक्षाची जी मुहूर्तमेढ आहे ती इथूनच मान्यवर साहेबांनी रोवली होती आणि त्यामुळे इथं खूप काम आहे आणि बहुजन समाज हा खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे इथल्या लोकांनी, बहुजन लोकांनी, बुद्ध लोक बौद्धिस्ट लोकांनी, धनगर समाजाच्या लोकांनी, जे काही गरीब वर्गातील इतर लोक असतील तर त्यांनी आता पर्याय शोधण्यासाठी चंग बांधलेला आहे. पवार फॅमिलीचे जे राजकारण आहे ते वर्षानुवर्षापासून चाललेलं आहे, म्हणजे घराणेशाही ही वर्षापासून चाललेली आहे आणि त्यामुळेच आता लोकांनी इथं चंग बांधलेला आहे. मी ताईंना शेवटचा प्रश्न विचारतो की ताई, आपल्या समाजाला आपण काय संदेश द्याल? कारण आपला जो आपण समाजाचा आपण विकास बघितला तर एकंदरीत शिक्षण आपलं महाग झालेलं आहे, महागाई खूप वाढलेली आहे, लोकांना ज्या नोकऱ्या लागत होत्या त्या हिसकावून घेण्याचा प्रयत्न संपूर्णपणे इथं कर करण्यात आलेला आहे. लोकांनी कशा पद्धतीने काम करणे गरजेचं आहे आणि जागृत होणं कशा पद्धतीने गरजेचं आहे, काय सांगाल आपण?
मी बहुजन समाजाला एवढंच आवाहन करते की तुम्ही फक्त ख प्रियदर्शिनी ताई यांना अ, मतदान करून निवडून द्या, बाकी त्यापुढे भरपूरच कामे करतील आणि ज्यांना नोकऱ्या वगैरे नाही आहे, शिक्षणाची कमी आहे, त्या सर्व भरून काढतील. त्यांनी असं आवाहन पण केलेलं आहे.
तर यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून जे प्रियदर्शनी ताई बहुजन समाज पक्षाचे इथून उमेदवार आहेत तेच जर संसदेत निवडून गेले तर निश्चित इथल्या बेरोजगारीवर, इथल्या महागाईवर, इथल्या लोकांच्या शिक्षणावर आणि जो शक्तीच्या शिक्षण आणि मोफत शिक्षण असणे जो गरजेचं आहे त्या शिक्षणाला हिरावून घेण्याचं काम इथं करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा जर संसदेमध्ये जर प्रियदर्शनी बहुजन समाज पक्षाचा उमेदवार जाईल तर निश्चितच त्यावर काम करेल आणि काम करेल तरच बहुजन समाज पक्षाची जी आज सॉरी बहुजन समाजाची जी आज दुर्दशा आपण बघत आहोत, वर्षानुवर्ष पवार साहेबांची सत्ता असून जर दलित समाजाला, बहुजन समाजाला इथं त्यांना राहण्याची व्यवस्था होत नसेल, पाण्याची, रोड रस्त्यांची जर व्यवस्था होत नसेल तर हा निश्चितच पवार साहेबांच्या राजकारणावर प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि हेच आपण आपल्या आवाज इंडियाच्या माध्यमातून आपण बारामतीचा आज सर्वे करत आहोत आणि त्यामध्ये आपल्याला हे निश्चितच दिसून आलेलं आहे. आपण बघत आहात AWAAZ INDIA TV.